संगमनेरमधील मैड Dental Care Clinic and Implant सेंटरचे डॉक्टर सागर मैड यांनी नवोदित शैक्षणिक विद्यार्थ्यांना केले मार्गदर्शन. जागतिक महिला दिनानिमित्त संगमनेर येथील बसस्थानकमधील व्यापारी संकुल, शॉप नंबर एकोणतीस येथील मैड Dental Care Clinic and Implant Centre या ठिकाणी महिला दिनानिमित्त घेण्यात आलेल्या महिलांसाठीच्या मोफत दंत किरण तपासणी शिबिराच्या निमित्ताने सिद्धी पॅरामेडिकल या संस्थेत शिक्षण घेत असलेल्या नवोदित विद्यार्थिनींनी व विद्यार्थ्यांना दाताची निगा राखणं तसेच दुधाचे दात, दातांमधील फटी यावर इतर अनेक समस्या वर डॉक्टर सागर मैड तसेच डॉक्टर कांचन मैड यांना मोलाचे मार्गदर्शन केले.
ठीक आहे.
श्री मनोज दिवटे यांनी आभार मानले.
डेंटिस्ट्रीवर बोलायचं म्हटलं, जन्माला आल्यापासून तर मरेपर्यंत.
Janta Thanedar news report, Chandrakant Mahale, Sangamner.
ठीक आहे. डेंटिस्ट्रीवर बोलायचं म्हटलं, जन्माला आल्यापासून तर मरेपर्यंत दोन सेट असतात आपल्याकडे. आपल्याला परमेश्वर दोन सेट देतात दातांचे. एक असतं दुधाचे दात आणि एक असतं परमनंट दात. वयाच्या सहा महिन्यापासून तर चौदा वर्षापर्यंत दुधाचे दात आपल्या तोंडामध्ये असतात. त्यातले काही दात सात सहा वर्षापासून पडायला सुरुवात होतात आणि चौदा वर्षापर्यंत पडत असतात. वेगवेगळ्या दाताचं वेगवेगळं फंक्शन आहे. योग्य वेळेत योग्य दात पडणं आणि तिथे नवीन दात उगवणं, तेही योग्य वेळेत, हे खूप महत्वपूर्ण आहे. लक्षात येत आहे? याला मिक्स डेंटिशन पिरियड म्हणतात. कोणता पिरियड? सहा ते चौदा वर्षाचा पिरियड. म्हणजे काही दात दुधाचे असतात, काही दात पक्के असतात. काही लोकांचे दुधाचे दात पडत नाही, त्याला ओव्हर रिटेन टूथ म्हणतात. ते न पडल्यामुळे अनेक गोष्टी घडत असतात. म्हणजे पक्के दात न येणं, पक्के दात वाकडे तिकडे येणं, वाकडे तिकडे दात आल्यानंतर त्यांच्यामध्ये फटींमध्ये जेवण अडकणं, फटी तयार होणं, हसताना बोलताना त्या फटी दिसतात. असे अनेक कारणं आहेत. काहींची हॅबिट्स असतात, अंगठा चोखणे. बघितलंय लहान मुलांना अंगठा चोखताना त्यांचं त्यांचा वरचा जबडा पुढे जातो, खालचा जबडा मागे जातो, बरोबर? असे बघितले असतील काही लोक. अशा केसमध्ये काय होतं, सगळे पुढचे दात हे फटी फटी पड पडून पुढे सरकलेले असतात, जबडा पण पुढे सरकलेला असतो आणि खालचे दात पूर्ण मागे गेलेले असतात.
अशा वेळेस भविष्यात अशीच जर कंडिशन वय वर्ष चाळीस पन्नास पर्यंत राहिली तर खालचे दात लवकर पडतात, जे फटी असलेले दात ते लवकर ढिल्ले होतात, हिरड्यांचे आजार लागतात. हिरड्यांच्या आजारांबरोबर अनेक म्हणजे आपण म्हणतो दात हलणे, दात पडणे, हळूहळू दात पडायला सुरुवात होतात. हे असे अनेक गोष्टी घडत असतात. वेळोवेळी डेंटल चेकअप करणं का गरजेचं आहे याच्यावर मी तुम्हाला थोडं सांगेल. ज्यावेळेस दातामध्ये छोटीशी कीड असते, कीड लागते, जेवण अडकतं अगोदर. कीड म्हणजे बऱ्याचदा अशी कन्सेप्ट आहे की किडा असतो. काही लोक असे अन्य ठिकाणी जातात की कानातून किडा काढतात, दातातून किडा काढतात. असा कोणताच किडा नसतो दातामध्ये. कीड म्हणजे काय असतं तर ज्यावेळेस आपण जेवण करत असतो, जेवण करत असताना दोन दातांच्या फटीमध्ये ज्यावेळेस जेवण अडकतं, अडकल्यानंतर ज्याप्रमाणे मायक्रो ऑर्गॅनिझम सगळीकडे तेच मायक्रो ऑर्गॅनिझम ते अन्नावर जगतात जे दातामध्ये अडकलेले आहे. त्यांचं जे बाय प्रॉडक्ट असतं त्याच्यामध्ये ऍसिड असतं, ते ऍसिड दातांना कुजवतं. दात कुजायला लागल्यानंतर त्याच्यातून जे रिलीज होतं त्याच्यावर ते जगायला लागतात. म्हणजे आता अन्नकण अडकलेल्या अडकलेल्या अन्नकणावर जगायची गरज नाही त्यांना, आता ते दातावर जगत असतात. मग असं करत करत दाताला काळे डाग पडतात किंवा काहींचे चॉकलेटी डाग बघितले असतील तुम्ही. हे याला आपण कीड म्हणतो. ही असते कीड. कीड म्हणजे किडा आहे का मग? नाही, किडा नाही. तर ती एक प्रकारची बुरशी जी दाताला कुजवत कुजवत असते, किडवत असते. आणि मग दातामध्ये तीन लेअर असतात. एक सगळ्यात वरचा लेअर येतो त्याला इनॅमल म्हणतात, सगळ्यात कडक लेअर असतो. त्या लेअर पर्यंत दात दुखत नाही. कीड लागलेली असली तरी दात दुखत नाही. ज्यावेळेस सेकंड लेअर असतो डेंटिन, थोडा नरम असतो, त्याच्यापर्यंत कीड जाते, त्यावेळेस दात स्वतःहून दुखत नाही. त्याला बाहेरचं ज्यावेळेस थंड गार किंवा गरम असे ज्यावेळेस सेन्सेशन पोहोचतात दातापर्यंत, ते आतमध्ये डायरेक्ट पर्क्युलेट होतं आणि त्याच्यामुळे सेन्सि सेन्सिटिव्हिटी म्हणतो आपण, ते जाणवायला सुरुवात होते सुरुवातीला. आणि ती कीड तिसऱ्या लेअरला म्हणजे पल्प पर्यंत गेली.
Audio Jungle. Audio Jungle.